शहापूर येथे दोन तरुणांकडून दोन किलो दोनशे चाळीस ग्राम गांजा जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधात सुरू असलेल्या मोहिमेच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांनी शहापूर इचलकरंजी येथे धडक कारवाई करत दोन किलो दोनशे चाळीस ग्रॅम गांजा जप्त केला. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार प्रदीप पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तारदाळ येथून दोन तरुण कोरोचीमधील पंचगंगा सहकारी साखर कारखाना परिसरात गांजाची विक्री करणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाड यांच्या पथकाने सापळा रचून छापा टाकला. कारवाई दरम्यान अरबाज नझीर चौधरी, वय बावीस, राहणार आझादनगर, तारदाळ व नियाज मोहिद्दीन मुल्ला, वय बावीस, राहणार आझादनगर, तारदाळ या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या अंगझडतीत दोन किलो दोनशे चाळीस ग्रॅम गांजा, रोख रक्कम व मोटरसायकलसह इतर साहित्य असा एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर दोघा आरोपींविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.